मला पोलीस सुरक्षा मिळावी अन्यथा माझा बाबा सिद्दीकी व्हायला वेळ लागणार नाही- रमेश कदम. निवडणूक प्रचार सुरू असताना सातत्यानं माझा पाठलाग होत होता हे पोलिसांच्या निदर्शनास आले. माझे अपहरण करून जीवे मारण्याचा प्रयत्न पुण्याच्या एका गँगकडून झाल्याचं निष्पन्न झाले. खंडणी आणि अपहरण करून जीवे मारण्याचा गुन्हा मोहोळ पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्यामध्ये पुण्यातील गँगचे संभाषण देखील पोलिसांच्या हाती लागले. मुंबईला जो प्रकार बाबा सिद्दीकींसोबत झाला तसाच प्रकार माझ्यासोबत होण्याचा धोका आहे. या पंधरा दिवसातील हा दुसरा प्रकार आहे. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, मला पोलीस सुरक्षा मिळावी अन्यथा माझा बाबा सिद्दीकी व्हायला वेळ लागणार नाही.
अ, सर, आपल्याला खरं तर जीवे मारण्याच्या धमकीच्या प्रकरणासंदर्भातलं एक तक्रार आपण पोलीस स्टेशनमध्ये दिलेली आहे. काय नेमका प्रकार घडलेला होता, कशा संदर्भात व्हिडिओ आणि फोटो आपल्यापर्यंत प्राप्त झालेला आहे?
गेल्या दोन दिवसापासून मोहोळ तालुक्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने प्रचार करत असताना सातत्याने माझा पाठलाग होत असताना झाल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं आणि माल माझं अपहरण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न पुण्याच्या एका गँगकडनं झाल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं. त्या अनुषंगाने मोहोळ पोलीस स्टेशनमध्ये खंडणी आणि अपहरण करून जीवे ठार मारण्याचा गुन्हा मोहोळ पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेला आहे. आणि या गुन्ह्यामध्ये पुण्यातल्या गँगच्या आरोपींचं जे संभाषण आहे की माजी आमदार रमेश कदम याला उचलून पुण्याला रिव्हॉल्वर दाखवून त्याला ते उचलून आणा आणि त्याचे काय वाटेल ते पैसे मी तुम्हाला देतो, अशा संबंधीचं संभाषण आरोपींचं ते ते देखील पोलिसांनी हस्तगत केलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत मुंबईला जो प्रकार बाबा सिद्दीकींसोबत झाला तसाच प्रकार माझ्यासोबत होण्याची शक्यता आहे. माझ्या जीवितास धोका आहे. या अनुषंगाने मोहोळ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून त्या संदर्भातला तपास होतोय. म्हणजे आज या पद्धतीने माझ्या जीविताला धोका झाल्याचा आणि हा या पंधरा दिवसातला दुसरा प्रकार आहे. पंधरा दिवसापूर्वी मोहोळमधलं जे माझं जनसंपर्क कार्यालय होतं तेथे देखील दोन अज्ञात इसम आले होते आणि त्या दोन अज्ञात इसमांकडे गावठी बनावटीचं पिस्तूल लोकल क्राईम ब्रांच SOLAPURच्या पोलीस अधिकाऱ्यांना त्यावेळी आढळलं आढळलं होतं. त्यावेळेला देखील पंधरा दिवसापूर्वी एस पी SOLAPUR यांना या संदर्भातला डिटेल अर्ज मी दिला होता. त्या संदर्भातली तक्रार केली होती. त्या संदर्भातलं पोलीस संरक्षण मा पुरवण्याबद्दलची विनंती केली होती. म्हणजे एकंदरीत हे पाहता आज पुन्हा मुंबईमध्ये जसं माजी आमदार बाबा सिद्दीकींची हत्या झाली, केवळ पन्नास पन्नास हजार रुपये घेऊन त्या आरोपीने हत्या केली, तशा संदर्भातली पैसे देऊन, रिव्हॉल्वर देऊन, गाडी देऊन माझी हत्या करण्याचा हा प्रकार आता समोर आलेला आहे. त्यामुळे या अनुषंगाने अनुषंगाने नेमकं ह्याच्या मागे कोण आहे, कोण पैसे पुरवतंय, कोण रिव्हॉल्वर पुरवतंय आणि कोणी या संदर्भातली सुपारी दिली, या संदर्भातला तपास हा गृह खात्याने केला पाहिजे आणि तात्काळ मला त्या अनुषंगाने तपास करून तात्काळ पोलीस संरक्षण दिलं पाहिजे, अशा पद्धतीची माझी विनंती, अशा पद्धतीचं माझं आवाहन एस पी SOLAPUR आणि मोहोळ पोलीस स्टेशनच्या पी आयना आहे.
साहेब, नेमकं काय आपल्याला कारण वाटतं, कशासाठी आपल्या अ, याच्यामध्ये हात धुवून मागे लागले, काय नेमकं कारण साहेब?
नाही, जे पंधरा दिवसापूर्वी त्या आरोपींकडे रिव्हॉल्वर सापडलं त्यावेळेला देखील पोलिसांनी म्हटलं नाही, हा आमच्या तपासाचा भाग आहे, आम्ही ते तपासतोय, परंतु त्यानंतर काही कारवाई झाली नाही. परंतु काल मात्र ज्या पद्धतीने माझ्या गाडीचा दोन दिवसापासून पाठलाग होतोय आणि ज्या पद्धतीने मला किडनॅप करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करण्याचा जो ऑडिओ व्हिडिओ समोर पोलिसांकडे आलेला आहे तपासामध्ये आणि त्यानंतर गुन्हा दाखल झाला, त्यामुळे ह्याच्या मागचा मास्टर माइंड कोण आहे आणि ह्याच्या मागचा मोटिव्ह कोण आहे, निश्चितपणाने ह्यामागे कुठलं तरी राजकारण आहे आणि ह्या राजकारणामध्ये नेमका कोण कोण मास्टर माइंड आहे, कोणाचा हात आहे, या सगळ्या गोष्टींचा तपास पोलिसांनी करणं गरजेचं आहे. बस.
येस.